माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अहमदाबादकडे ह्युंदाई कंपनीच्या आठ कार घेऊन जाणाऱ्या कंटेनरला उष्णतेने वायरचे शॉर्ट सर्किट होऊन मोहोळ शहरानजीक अचानक आग लागली. वेळीच परिसरातील ग्रामस्थांच्या मदतीने व अग्निशामक दलाच्या गाडीने आग विझवण्यात आली. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. चेन्नईहून अहमदाबादकडे ह्युंदाई कंपनीच्या आठ कार घेऊन जाणाऱ्या कंटेनर क्रमांक एच आर सत्तेचाळीस सी नव्याण्णव एकोणऐंशी हा शहरानजीक असणाऱ्या उड्डाणपुलाजवळ येताच गाडीच्या केबिनमध्ये उन्हामुळे गरम झालेल्या वायरिंगचे शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. आग लागताच गाडीतील ड्रायव्हर अमन कुमार याने सावधगिरी बाळगत गाडी रोडच्या कडेला घेत उडी मारली व बॅटरीचे कनेक्शन तोडले. गाडीत दोघे जण होते. शहरानजीक घटना घडल्याने लगेच बघ्यांची गर्दी झाली. शेजारी असणाऱ्या सिनेमाघरातून पाण्याच्या पाईपलाईन जोडून नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अनगर येथील लोकनेते साखर कारखान्यात अग्निशमन दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आले. गाडी येताच आग विझवण्यात आली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.